Doctor, doctor, please please someone call doctor please.
आलो आलो, एक मिनिट, आलो आलो आलो.
Doctor, doctor,
मॅडम, काय काय झालं, काय झालं?
doctor,
शांत व्हा, शांत व्हा. काय झालं?
doctor, doctor, तुम्ही जनावरांचा डॉक्टर आहात का?
हा बोला बोला, हा बोला, हा बोला.
Thank you so much, thank you, thank you so much.
It's okay, बोला बोला, काय झालं बोला तर ते. ओ ओ ओ ओ ओ मॅडम काय करताय?
तुम्हाला पुढची 15 मिनिट तुम्हाला माझ्यासोबत वेळ घालवावा लागेल.
आ? हो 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 हो, अहो हे काढा तर बोलेल.
हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा आधी.
हो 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 मॅडम,
हां हां, आता माझ्यासोबत. हां हां हां, माझ्या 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 जम्बोला अटॅक आलाय, त्याला वाचवा.
हो हो, पण हे खाली करा, हे खाली करा.
माझ्या जम्बोला वाचवा, त्याला अटॅक आलाय. हो,
अहो पण हे बाजूला करा, नाहीतर मला अटॅक येईल.
विनोद करायची वेळ आहे ही? विनोद करायची वेळ आहे का ही?
हीच वेळ आहे, सोमवार ते गुरुवार रात्री 9 वाजता सोनी मराठीवर. तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा, को पॉवर्ड बाय. नाही नाही, सॉरी सॉरी, आग लागो त्या प्रमोशनला, सॉरी सॉरी, मरो ते प्रमोशन.
आता महत्वाचं काय, माझा जम्बो, त्याला हार्ट अटॅक आलाय.
हा हा हो, ऐका ते, हो हे बघा, मी वाचवणार, माझी जबाबदारी आहे.
हो, त्याला प्लीज वाचवा ना, प्लीज वाचवा.
पण कोण जम्बो, कुत्रा, मांजर, डुक्कर कोण आहे त्याला घेऊन ये तर मी वाचवे ना त्याला. मी मी वाचवतो वाचवतो त्याला.
थांब थांबा थांब थांब थांबा,
अरे
हे घ्या, हे घ्या.
थांबा, आधी चेक तर करूया गेलाय का. आधीच अग्नी देताय. माचीस दिलात म्हणून म्हटलं मी.
त्यातच जम्बो आहे,
हा
ते जम्बो आहे त्याच्यात.
जम्बो ह्याच्यात आहे
वाचवा माझ्या जम्बोला, मला टेन्शन आलं.
मॅडम. ओ आतमध्ये मुंगळा आहे,
तो जम्बो आहे, जम्बोला वाचवा ना प्लीज, प्लीज वाचवा.
या मुंगळ्याला अटॅक आलाय.
जम्बो बोला, जम्बो बोला ना तर गोळ्या घालीन मी.
हा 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 हा, ह्याला अटॅक आलाय
त्याला हार्ट अटॅक आलाय, प्लीज त्याच्यावर उपचार.
आणि मी याच्यावर उपचार करायचे
तुम्ही वेळ का घालवताय बोलण्यात? प्लीज तुम्ही लवकर त्याचा ECG वगैरे चेक करा, काही ब्लॉकेजेस असतील तर प्लीज लवकर चेक करून घ्या प्लीज. टेन्शन आलं मला.
म्हणजे ह्या मुंगळ्याच्या हृदयातल्या वेनमधला ब्लॉकेज काढू, त्याच्यातलं ब्लॉकेज काढू
काढा ना प्लीज प्लीज, मी तुमच्या पाया पडते हो, वाचवा त्याला. तो घरातला करता पुरुष आहे, दोन लहान लहान मुलं आहेत त्याची, एकाला तर अजून चुन्यातला आणि साखरेतला फरक पण कळत नाही हो. प्लीज वाचवा हो त्याला, वाचवा नाही तर गोळ्या घालीन मी, नाही तर मी स्वतःला गोळ्या घालीन, नाही तर
याला. हा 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 नाही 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 नाही, मी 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 हे करतो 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 काहीतरी करतो.
वाचवा खरं काहीतरी.
कुठला साखर कारखान्यात सापडला
सापडला नाही, सापडलं नाही. मी त्याला गेले वर्षभर मी पाळतेय त्याला,
याला?
माझ्यासोबत राहतो गेले एक वर्षभर.
हा
आम्ही दोघं सकाळी उठून योगासनं करतो.
हा मुंगळा योगासन करतो.
हो, आम्ही असं योगासन करतो. आज आला नाही म्हणून मी बघायला गेले तर हा असा पेटीमध्ये असं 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 पडला होता पेटी.
या मुंगळ्याने ऐक असं केलं.
हो, प्लीज तुम्ही त्याला चेक करा.
मी एक काम करतो.
काम करायची वेळ आहे का आता ही? आता उपचार करायची वेळ आहे की नाही? मग उपचार करा, उपचार करा.
नाही नाही, तसं नाही, आपण नॉर्मल बोलतो ना. मी एक काम करतो, त्याच्यातलं आहे ते, हे नाही ते काम नाही आहे.
का
मी ह्याच्यावर मी उपचार करतो.
मग पटकन करा तुम्ही, वेळ नका घालू.
काय करू मी? मी नाव कधीच नाही केलं आहे ह्याच्यावर. मी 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 करतोय मी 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 एक काम करतो, मी याचे हार्टबीट्स चेक करतो.
करा ना प्लीज, करा, नाही तर मी मम्मी. हा करा लवकर, टेन्शन आलं, करा.
ओके, हे कसं करायचं आहे? मी करतोय करतोय मी मी करतोय मी करतोय.
हा म्हणजे डॉक्टर आहात ना तुम्ही? हा करा लवकर करा. ऐ ग मम्मी, टेन्शन आलं मला. ऐ ग,
याचं हृदय कुठे असतं?
म्हणजे तुम्हाला माहित आहे तुम्ही डॉक्टर आहात ना?
ऐका ना, माझं ऐका तर, मला पूर्ण वाक्य करू दे. याचं हृदय कुठे असतं माहिती आहे का तुम्हाला? असं मी हे करतोय पुढे मला हे कसं मी करतो ना, थांबा मी गन.
अच्छा हा, तुम्हाला माहित आहे ना मग करा करा. नाही हा जम्बो काय नाही.
जम्बो, ए जम्बो, दीर्घ श्वास घे
हा हा घे घे.
आणि मी खोक म्हटल्यावर तीनदा खोकायचं. हा,
हा
व्हेरी गुड. आता खोक खो खो खो, व्हेरी गुड.
काय काय
हा, ए खोकला जम्बो, खोकला.
काय आलं? जम्बो खोकला
हा जम्बो, आता बेंबीच्या देठापासून दीर्घ श्वास घे. ओके,
घेतोय ना?
या, ओके फाईन. ओ या, नाही नाही, हे मी हार्टबीट्स ऐकतोय.
का फोन आलाय का तुम्हाला? मग असं
Oh my God, thank God, Jumbo is out of danger now.
काय झालं? Thank God,
Yes, thank God.
thank you, thank you so much.
उफ, तुम्ही उगाच घाबरत होतात. ॲक्च्युली it's not, ना ना, it's not a heart attack.
म्हणजे हार्ट अटॅक नव्हता ना?
It's actually हे it's a cramp in a upper artery of left wall of heart of skit is illogical sensomania.
काय काय म्हणजे?
एकदाच येतं, जगातला कुठलाच डॉक्टर दुसऱ्यांदा नाही सांगू शकत.
नाही, सॉरी सॉरी, नॉर्मल.
आणि हे नॉर्मल आहे, हे इंडियातल्या मुंगळ्यांमध्ये आढळतं.
हा आढळतो.
येस, नॉर्मल आहे, काही प्रॉब्लेम नाही.
ओके ना?
हा, तुम्ही जाऊ शकता, तुम्ही जा आता घर घेऊन जा.
Thank you so much, thank you so much. हा असं मारीन ना ढुंगीला लबाड. असं करणार तू मस्ती करणार दीदी बरोबर? काढू काढू ढुंगीला चिमटी काढू, चिमटी काढू. हा ये आम्ही बोलतो असं.
ढुंगी दिसते त्याची ढुंगी.
तू घरी चल, तुला ना अॅनाकोंडाच दाखवते, मग कळेल तू.
मॅडम, तुम्ही अॅनाकोंडा पाहिलाय?
अहो सांगते सर, ऐकेल ना. ऍक्च्युली काय ना, आम्ही घरात गांडूळ पाळलंय, त्याला आम्ही अॅनाकोंडा बोलतो.
तुम्ही गांडूळ पाळलाय?
हो, गांडूळ पाळले आम्ही.
मॅडम घरी जाऊन फोन घ्या ना ती.
नाही, एक मिनिट थांबा
ऐका ना.
थांबा. जम्बो, अरे दादाचा फोन आहे. जम्बो दादा, दादा, हा दादा बोला.
हॅलो.
हा
हा बेटा, जम्बो कसा आहे?
जम्बो, जम्बो एकदम ओके. मला टेन्शन आलं.
बरं आहे ना?
हो हो हो, बरं आहे, काय प्रॉब्लेम नाही.
Thank गॉड, बरं आहे. हा ऐक, तू डॉक्टरकडेच आहेस का?
तुम्हाला काय? हो डॉक्टर, काय झालं?
एक काम कर, उडता पंजाबसाठी जरा औषध घेऊन ये.
काय झालं उडता पंजाबला?
सर्दी झाली उडता पंजाबला, नाक वाहतंय त्याचं, सारखं चोंदलंय नाक.
अरे
तू घेऊन येशील का प्लीज उडता पंजाबसाठी औषध?
मी आणते, तुम्ही काळजी घ्या उडता पंजाबची. हा हा, मी आहे डॉक्टरकडे.
हा बेटा ठेव, मी काळजी घेतो उडता पंजाबची.
हा चल, बाय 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 बाय.
ठेव Phone, ठेव.
काय उडता पंजाबचं पण ना, ऐका ना.
ओ आता उडता पंजाब कोण आहे?
उडता पंजाब आम्ही डास पाडलाय ना, त्याला आम्ही उडता पंजाब म्हणतो. ऍक्च्युली आम्ही नाही, माझ्या डॅडाने पाळलाय, त्यांना खूप आवड आहे डासांची, त्यामुळे उडता पंजाब
असं नसतं हो, डास गांडूळ हे कोण पाळत नाही. काय करताय तुम्ही?
आम्ही पाळतो. जम्बो, जम्बो तुला चक्कर काय येते?
काय ऐका ना.
जम्बो तू गोल गोल का फिरतोस? डॉक्टर ह्याचा बीपी चेक करा ना.
आ
बीपी चेक करा ना.
आता असं बोलू नका की त्याला ब्लड प्रेशर पण आहे.
सगळ्या डायबिटीज पण आहे त्याला, एकदा चेक करा ना प्लीज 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 चेक करा ना.
असं नसतं, ह्याला कसं असेल?
अहो सगळं आहे त्याला, ब्लड प्रेशर, डायबिटीज, आर्थरायटिस सगळं आहे त्याला.
तुम्हाला कसं कळलं हे एवढे आजार झाले त्याला?
तेच सांगते, गेल्या महिन्यात ना त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता.
हे नाही हो, ह्याचा कसा पाय फ्रॅक्चर होईल?
अहो खरंच पाय फ्रॅक्चर झाला होता. तुमचा विश्वास नाही बसत.
अहो नाही होणार आहे.
एक मिनिट, मला वाटलंच होतं तुमचा विश्वास नाही बसणार, म्हणून मी काय ना रिपोर्ट्सच घेऊन आले. हे घ्या, रिपोर्ट्स घेऊन आले मी, हे घ्या, हे चेक करा.
हा
मला वाटलंच होतं तुमचा विश्वास बसणार नाही म्हणून.
हा याचा एक्सरे.
हा
हे कुठून आणलीत भातुकली मधली खेळणी सगळी?
ए जम्बो, हे बघ काय म्हणतात. सॉरी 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 सॉरी, अहो जम्बोला चक्कर येते, तुम्ही प्लीज बीपी चेक करा ना त्याचा.
अहो हे कसं काय करणार?
मी विसरून गेले, तुम्ही बोलण्यात वेळ घालवू नका.
अहो करतो करतो कर मी करतो, मी बीपी चेक करतो.
बीपी चेक करा, बीपी चेक करा व्यवस्थित. जम्बो don't वरी बेटा, होईल व्यवस्थित. हा हा ओके. हे डॉक्टर काका चांगले आहेत. हा
वा, अजून जनावरांचे डॉक्टर.
काय म्हणते?
काय नाही काय मी करतोय.
हा चेक करा पटकन. हा
हा
होय ग, टेन्शन आलंय ओ जाम. ऐकत नाही, इतके त्रास करून घेतो ना स्वतःला.
yes, Jumbo is absolutely fine. जम्बोला काहीच झालं नाहीये.
काहीच झालं नाहीये, नॉर्मल आहे बीपी.
नाही नाही, ॲब्सोल्युटली एकदम नॉर्मल आहे, काहीच झालं नाहीये.
हो माय गॉड, मला टेन्शन आलं होतं.
हा काहीच झालं नाही जम्बोला.
Out of danger आहे.
द्या ना मला जम्बोला मिठी मारायची.
आईच्या गावात हा कुठे गेला?
जम्बोला मिठी मारायची द्या ना.
हा हा थांब. अरे हा, अरे अरे
मला वाटलं आता झालं. हक करायचंय त्याला. कुठे काय करताय तुम्ही?
अच्छा, अरे नाही नाही, हा हा काय ह्याच्यात आहे जम्बो.
काय शोधताय तुम्ही?
नाही नाही, काय शोधत नव्हतो.
हा हा, दाखव का
हाय जम्बो ह्याच्यात. नाही आता नाही, मला त्याला 3 दिवस ऍडमिट ठेवावं लागेल
ऍडमिट का करणार तुम्ही?
दुसरा मुंगळा भेटेपर्यंत.
काय काय
हे मला हे करावं लागेल, त्याला इन्फेक्शन झालंय ॲक्च्युली.
काय कसलं?
एच पायरोली स्लेविया मुंगळा उडून गेली या.
काय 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 म्हणजे
परत नाही सांगणार तुम्हाला, कळेल आता सांगितलं तर.
काय काय काय?
काय काय नाही, हा हा ओके.
मला मग एकदा बघू तर दे त्याला.
नको ना, ऐका ना.
मला प्लीज एकदा बघू दे ना त्याला.
बघा, ICU मध्ये ठेवावं लागणार.
मला एकदा हे बघा, मी शूट करेन तुम्हाला. मला बघू दे माझ्या जम्बोला. जम्बोला हे करतो. जम्बो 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 कुठे?
सटकला.
काय?
अहो मी ते हे ब्लड प्रेशरचं दाबलं तो उडाला कुठेतरी. हो ऐका ना, अहो इथेच कुठेतरी पडला असेल तो.
आता तुम्ही उडाल. आता तुमचं काय करत नाही. बघा बघा कुठे पडला, कुठे पडलाय बघा.
नको, ऐका ना. हो
तिथे पायाखाली असेल, पायाखाली असेल.
अहो तो बघा तिकडे तिकडे.
मम्मी माझा जम्बो जम्बो
माझं लवंग कुठे गेलं? लवंग लवंग पण जम्बोसारखंच आहे, डोंगरासारखंच दिसतंय. ए लबाड, काय रे सापडलं जम्बो?
सापडला माझा.
ए चाप्टर, हा भाभीला टेन्शन आलं ना?
दीदी
हा दीदी दीदी दीदीला टेन्शन आलं ना?
दीदी जम्बोची दीदी
देऊ एक नालायक, चल सापडला.
मला दे ना मला. हा दे ना.
आता राहू दे त्याला, आपण घरी जाऊन बघा तुम्ही.
नाही मला बघू दे ना, मला माझ्या जम्बोला भेटू दे ना.
ऐका ना, घरी जाऊन बघा ना तुम्ही. नको ना, घरी जाऊन बघ.
माझ्या जम्बोला तुम्ही मला भेटू देत नाही म्हणजे याला काय अर्थ आहे का? जम्बो जम्बो असं निश्चित का पडलाय?
त्याला हे दिलंय मी, अनेस्त लवंगेशिया.
काय काय?
हे बेशुद्ध केलंय मी त्याला.
हा जम्बो मला असं लवंगासारखं का दिसतोय?
हा
लवंगासारखं का दिसतोय जम्बो? पडला.
काय पण हे लवंग असं असतं काय? हे लवंग हे असं असतंय. आता का भेसळ करता तो हल्ली. जम्बो.
काय केलं तुम्ही? आ करा, आ करा जम्बो माझ्या जम्बोला जिवंत खाल्लं. आता मी तुम्हाला शूट करणार, शूट करणार.
सॉरी, ऐका ऐका, सॉरी सॉरी, ऐका.